लग्नानंतर सात ते आठ महिन्यातच नवऱ्याने दिले सोडून. बार्शी तालुक्यातील वैराग येथील रहिवासी मेघा राजमहेंद्र दोशी या महिलेचे अगोदरचे लग्न कौटुंबिक तक्रारीच्या अनुषंगाने रीतसर सोडचिठ्ठी देऊन संपुष्टात आले होते. तदनंतर सोलापुरातील एका वधूवर सूचक मंडळाच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील प्रतिष्ठित घराणे राजमहेंद्र दोशी यांच्याशी लग्न जुळले. रीतसर कायदेशीर नोंदणी करून शुभकार्य पार पाडले. लग्नानंतर सात ते आठ महिन्यातच मेघा दोशी यांचा नवरा राजमहेंद्र दोशी आणि सासरे दिलीप दोशी यांच्याकडून शारीरिक आणि मानसिक त्रास सुरू झाला. तसेच त्यांच्या अंगावरील सोन्याचे सर्व दागिने काढून घेऊन त्यांना घरातून हाकलून दिले. यासंबंधी आपणास न्याय मिळावा अशी मागणी सदर महिलेने पत्रकारांशी बोलताना केली आहे.
नमस्कार, मी मेघा राजमहेंद्र जोशी, राहणार वैराग, माहेर वैराग, सासर नातेपुते. माझा दिनांक तेवीस सात दोन हजार तेवीसला लग्न मॅरेज झालं होतं राजमहेंद्र दिलीप जोशी यांच्याशी. आणि पहिलं मॅरेज माझं झालं होतं ते आम्ही क कायदेशीर आम्ही डिवोर्स घेतला, घटस्फोट घेतलेला आहे. पण ह्यांनी या माणसं म्हणजे म माझ्या फसवणूक केली लग्न करून दुसरं. पहिलं त्यांचं त्यांचं मानसिक संतुलन चांगलं नाही आहे, त्यांनी माझी फसवणूक करून लग्न क करून घेतलं. माझा मानसिक छळ होतो आहे, त्रास होतो आहे मला. आणि माझं म मारहाण करून माझे सगळे दागिने पण काढून घेतले ते पैसा पण ते देत नाहीत, मारहाण करून त्रास देते ती खूप. आणि सासरा माझ्या सौ सासरे दिलीप हुकुमचंद जोशी यांची नजर पण चांगली नाही, वाईट नजर आहे माझ्यावर. त्यामुळे मला त्यांची त्या घरात धोका आहे माझ्या जीविताला. त्यामुळे मी हे घर सोडून निघून आलेले आहे माझ्या माहेरी. वैराग माझा भाऊ प्रशांत अरविंद गोरनळे यांच्याकडे आलेले आहे दिनांक सतरा द सतरा तारखेला.
सोलह
हां,
सोलह.
मला न्याय मिळावा. मला तिथं मानसिक त्रास खूप होत आहे त्या घरी, त्या मानसिक आणि शारीरिक त्रास दोन्ही होत आहे. त्यामुळे मग मी ते कंटाळून तर माहेर निघून आले. त्यांनी मला त्रास खूप दिलेला आहे. मारहाण करून माझे सोने गा दा दागिने काढून घेतले, श स्त्रीधन माझे काढून घेतलेलं आहे. मला खूप मानसिक त्रास द्यायला ते याय जायचे सुद्धा पैसे देत नाहीत. माझी खूप लाभ येण्या जाण्याचे खर्च इष्टीला बसचा पैसे सुद्धा देत नाही. ती खूप मा मारहाण त्रास द्यायला ती मला. त्यामुळे मला त्यांच्याकडून त्यामुळे इकडे निघून आले वैतागून त्यांच्या त्रासाला. मानसिक शारीरिक त्रास देत त्यांचे शारीरिक मानसिक संतुलन बी तसलं असताना त्यांनी मला फसवून लग्न केलं आहे माझ्या सासऱ्या दिलीप ज हुकुमचंद जोशी यांनी. अपेक्षा आहे मला आई बाप असे कोणच नाहीत, भाऊ आहेत तर त्यांच्या त्यांच्याकडे मी माहेरी राहते माझ्या भावाकडे प्रशांत अरविंद गोरनाळे.